सर्व खरेदीवर 10 ते 50% सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता: देशिंग रोड, यशवंत नगर, कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क 8177959004.
कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी अजित बाळासाहेब माने यांची बिनविरोध निवड. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज मागे. कवठेमहांकाळ नगरपंचायतीची नगराध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध झाल्याचे थोड्या वेळापूर्वी स्पष्ट झालेले आहे. माजी खासदार संजय काका पाटील यांच्या गटाकडून विद्यमान नगरसेवक अजित बाळासाहेब माने यांचा एकमेव उमेदवारी अर्ज राहिल्याने नगराध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध झाली आहे. केवळ प्रशासकीय औपचारिकता बाकी राहिली आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्षा सौ सिंधुताई शिवाजी गावडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा माजी खासदार संजय काका पाटील यांच्या आदेशावरून दिलेला होता. गावडे यांच्या राजीनाम्यानंतर नगराध्यक्ष कोण होणार याची चर्चा सुरू होती. माजी खासदार संजय काका पाटील गटाकडून सौ शीतल अजय पाटील, अजित बाळासाहेब माने, रणजित रमेश गाडगे या तिघांचे उमेदवारी अर्ज दाखल झालेले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते रोहितदादा पाटील यांच्या गटाकडून राहुल जगताप यांचा एकमेव अर्ज दाखल करण्यात आला होता. आज नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी अर्ज माघार घेण्याचा शेवटचा दिवस होता. आज अर्ज माघार घेण्याच्या शेवटच्या दिवशी माजी खासदार संजय काका पाटील गटाकडून सौ शीतल अजय पाटील, रणजित रमेश गाडगे या दोघांचे उमेदवारी अर्ज काढून घेण्यात आले. माजी बाळासाहेब माने यांचा अर्ज माजी खासदार संजय काका पाटील यांच्या आदेशाने ठेवण्यात आला. यामध्ये विशेष घडामोड म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे राहुल जगताप यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज काढून घेतल्याने नगराध्यक्ष पदासाठी अजित बाळासाहेब माने यांची बिनविरोध निवड झालेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.